पाटील बाबाचे जोपुळ येथे महिलांनी एकत्र येत आयोजित केले हळदी कुंकू. माणसाने सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकांशी बोलाव्यात, त्यातून विचारमंथन व्हावं आणि आपण उत्तराच्या जवळ यावं, यासाठीच वेगवेगळ्या सणांची निर्मिती झाली आहे. खरं तर हळदी कुंकू कार्यक्रम स्त्री शक्तीचा सन्मान करणारा सण असतो. तो एक उत्सव असतो जिथे स्त्रीत्वाची जाणीव आणखीच गडद होते. हळदी कुंकू कार्यक्रम हा जरी धार्मिक अंगाने आपण पुढे घेऊन जात असलो तरी आपल्या परंपरा जपण्याचा तो एक मार्ग आहे, ज्यातून आपल्याला एकत्र येण्याची, सुखदुःख वाटून घेण्याची प्रेरणा मिळते. स्त्री ही घरात, दारात, ऑफिसात वेगवेगळ्या जबाबदाऱ्या गृहीत धरून जगणारं एक पात्र आहे. या विचारांना फाटा देत दिंडोरी तालुक्यातील पाटील बाबाचे जोपुळ येथील महिलांनी एकत्र येत मैफिलीला हवाहवासा वाटणारा हळदी कुंकू कार्यक्रम केला. वृत्तसंकलन विभाग, Nashik Tez digital, Nashik.
टाळ वाजे वीणा वाजे वाजते बासरी, देदास पाटलाचं नाव घेते सुखी आहे सासरी.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सुरेश रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, गोकुळरावांचं नाव घेते, आशीर्वाद असू द्या तुमचा.
खाली ताप घे आवाज.
तामणाच्या पळीला नागाची खूण, ज्ञानेश्वर पाटलांचं नाव घेते कदमांची सून.
सोपं नाव तरी पाहिजे.
तीर्थामध्ये सर्वश्रेष्ठ काशी, व्रतामध्ये एकादशी, पूजेमध्ये तुळशी, सूर्यभान पाटलांचे नाव घेते आज हळदी कुंकाच्या दिवशी.
झिन्यात उभी होते मेन्यात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मुठीत, जायफळ वटीत, नेसले पितांबर, सोडले सोगे, चांदीची कुलूप, सोन्याची चावी, उघडली खोली, हांड्यावर हांडा, हांड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, जोड्यासारखा जोडा, पंढरीला धाडा, पंढरीहून आणले तीन कण, सासू म्हणती मला, जाव म्हणती मला, नणंद म्हणती मला, बाजीराव पाटील म्हणत्या तानूसाठी आणले तर काय जुलूम झाला.